नमस्कार, मी अनुप कुमार सिंग, प्रधान सचिव, गृह विभाग. मी सर्वांना अ, माहिती देऊ इच्छितो की अ, आझाद मैदानावर एक प्रदर्शनी लावलेली आहे, ज्याचं उद्घाटन काल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. ही प्रदर्शनी होम डिपार्टमेंटने लावलेली आहे, ज्याचा उद्देश हे आहे की आपले नवीन तीन नवीन फौजदारी कायदे जे आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम आणि भारतीय न्याय संहिता, हे तीन नवीन कायदे जे अंमलात आणलेले आहे, यामध्ये काही जे बदल आणलेले आहे, ह्या बदल पब्लिकला सांगणे, त्यांची माहिती हो- पब्लिकला व्हावी या उद्देशाने ही प्रदर्शनी लावलेली आहे. तो या प्रदर्शनीमध्ये एक अ, नाटकद्वारे आम्ही आप काल्पनिक घटनाद्वारे आपल्याला सा- दाखवतो की कसे क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे पाचही pillars, police, prison, forensic, prosecution आणि ज्युडिशरी हे कसे काम करतात. तिथे आपण जर आले तर आपल्याला एक व्ह्यू मिळते की आपला क्रिमिनल जस्टिस सिस्टमची ओव्हरऑल वर्किंग कशी असते आणि नवीन फौजदारी कायद्यामध्ये एक नागरिकसाठी काय काय चेंजेस झालेले आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने लोकांनी इथे यावं. विशेषकर लॉ कॉलेजचे जे स्टुडंट्स आहे त्यांचे फा फार फायदेशीर ठरेल. तर या प्रदर्शनीचा फायदा व्हावा. हे प्रदर्शनी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत राहणार आहेत आणि तेवीस तारीखपर्यंत हे राहणार आहेत. तर जास्तीत जास्त संख्येने यावा, याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.